नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, आज मी या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले गोल्ड ठुशींचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. मैत्रिणीनो, ठुशी हा एक महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिना आहे. ठुशीमध्ये एकमेकामध्ये गुंफलेले, ठासून गुंफलेले मणी म्हणजेच ठुशी. या ठुशीच्या मध्यभागी पाचू, माणिक, रत्न यासारखे खडे जोडलेले असतात, त्यामुळे ही ठुशी आणखीनच सुंदर दिसते. ठुशीशिवाय कोणताही महाराष्ट्रीयन साज पूर्ण होत नाही. अगदी लग्नापासून ते वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्याला विविध प्रकारच्या ठुशी बघायला मिळतात. पूर्वी केवळ कोल्हापुरी साजाच्या ठुशी होत्या, पण आता मागणीनुसार बाजारामध्ये विविध प्रकारच्या ठुशींच्या विविध डिझाईन्स पाहायला मिळतात. इतकंच नाही तर मंगळसूत्रामध्ये सुद्धा ठुशीच्या डिझाईन्स दिसून येतात. ठुशीमुळे गळ्याला एक वेगळीच शोभा येते. ठुशीतल्या पॅनेटचा भाग हा हिऱ्यांनी अथवा खड्यांनी सजवलेला असतो, त्यामुळे जास्त सुंदर दिसतात. विशेष म्हणजे नऊवारी साडीवर हा दागिना जास्त खुलून दिसतो, त्यामुळे मुलींना जास्त प्रमाणामध्ये आवडतो. गळ्याला घट्ट बसणारा हा दागिना तुमचा चेहरा अधिक सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी मदत करतो. हा दागिना नाजूक तर असतोच, पण अगदी लहान मुलींपासून ते मोठ्या महिलांपर्यंत सर्वच हा दागिना वापरू शकतात. हा दागिना प्रत्येकावर खुलून दिसतो, हेच या दागिन्याचे वैशिष्ट्य आहे. हा दागिना ठसठशीत असल्यामुळे पारंपरिक लुक असो किंवा मॉडर्न, केवळ गळ्यात एक ठुशी हा दागिना घातल्यास तरीही तो उठावदार आणि आकर्षक दिसतो. ठुशी हा दागिना पूर्वी राजघराण्यामध्ये खूपच प्रसिद्ध होता. महाराष्ट्रीयन लग्न सोहळा असो आता मुंजी असो, कोणत्याही कार्यक्रमामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दागिने घालायला आवडतात, पण त्याहीपेक्षा सर्वात जास्त ठसका दिसून येतो तो म्हणजे ठुशीचा. तुम्ही ही ठुशी सण समारंभामध्ये घालू शकता किंवा पारंपरिक लुकवरतीही छान दिसतेच, पण तसेच तुम्ही मॉडर्न कपड्यावरही घालून तुमचे सौंदर्य अधिक खुलवू शकता. ही ठुशी दिसायला जास्त आकर्षक आणि सुंदर असल्यामुळे ह्याच्या वाढत्या मागणीमुळे सध्या मार्केटमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईनच्या ठुशी मार्केटमध्ये पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा या ब्युटिफुल ठुशींचे डिझाईन्स आवडली असेल तर तुम्ही सुद्धा सोन्यामध्ये असे सेम डिझाईनची ठुशी तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.